सर आम्हाला सोडून जाऊ नका, आमच्या शाळेत राहा की विद्यार्थ्यांनी फोडला हंबरडा. सर आम्हाला सोडून जाऊ नका, आमच्या शाळेत राहा की अशी आर्त हाक गंगाखेड तालुक्यातील धरमनगरी जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी आपल्या लाडक्या शिक्षकाला दिली. धरमनगरी जिल्हा परिषद शाळेत गेली सात वर्षे तीन महिने सेवा बजावून मुख्याध्यापक संग्राम दत्तात्रय गायकवाड यांची गोदावरी तांडा जिल्हा परिषद शाळेत बदली झाली. आज शेवटचा दिवस असल्याने आता आपले लाडके गुरुजी आपल्याला सोडून जाणार म्हणून शाळेतील विद्यार्थ्यांनी हंबरडा फोडला. खाऊ शिजवणाऱ्या काकूंनीही गुरुजींच्या तोंडावरून मायेचा हात फिरवून अश्रूंना वाट मोकळी करून दिली. यावेळी मुख्याध्यापक गायकवाड यांनाही कंठ दाटून आला आणि अश्रूंचा बांध फुटला. मुख्याध्यापक गायकवाड यांनी केले प्रत्येक विद्यार्थ्याला आपल्या मुलाप्रमाणे मायेचा हात डोक्यावर ठेवून शिक्षण दिले. आता मायेचा हात आपल्यापासून दूर जाणार हे कळल्यावर विद्यार्थ्यांनी हंबरडा फोडून आपल्या गुरुजींना निरोप दिला. मी लवकरच तुम्हाला भेटण्यास येईल असा शब्द यावेळी मुख्याध्यापक गायकवाड सरांनी दिला. प्रतिनिधी अनिल साळवे, गंगाखेड, Dhumakul Maharashtra news network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.